या शाळेमध्ये सर्व्हिस माझी बारा वर्ष होऊन गेली बारा वर्षामध्ये या शाळेसाठी शाळेला खरंच काय गरज आहे आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी सरकारी योजनेतून निधी खर्च करून शाळेची गरज भागवली असं होत नाही त्यामुळं या शाळेच्या ह्या स्लॅब देखभाल दुरुस्तीला अजूनही निधी आलेला नाही आणि निधी येऊन सुद्धा खर्च झालेला आहे माडा तालुक्यातील बारलोणी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग खोल्यांची दुरावस्था झाली असून बारा वर्षात एकदाही या दुरुस्तीसाठी निधी आला नसल्याचं येथील शिक्षक सांगतायत तर मागील दोन चार वर्षापूर्वी दोन लाख रुपये निधी मंजूर झाला होता पण काम झालं नाही मग हा निधी गेला कुठे असा सवाल विचारला जात आहे सध्या तरी या शाळेतील मुलांना वर्गखोलीच्या दुरावस्थेमुळे वर्गाच्या बाहेरच बसावं लागत आहे याबाबत शिक्षक काय म्हणाले ते पाहूयात ताजा अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा बातम्या आवडल्यास बातमीला हायप देखील करा आपल्या शाळेत जे पाणी साचलं हा ह्याच्यावर तुम्ही काय सांगू शकता म्हणजे किती दिवसापासून हे पाणी साचाय चालू आहे माझ्या माहितीनुसार आपल्या काशीदोस्ती शाळेला साधारणपणे मेहेर भाऊसाहेब ज्यावेळेस जाहीर झाले होते तर मेहर भाऊसाहेब ज्यावेळेस जॉईन झाले होते त्यावेळेस ते आले होते आपल्याकडं आणि त्यांनी सांगितलं होतं की आपल्या दुरुस्ती शाळेला पंचायत समितीमधून या देखभाल दुरुस्तीमधून त्याच्यासाठी दे जी पाहता ज्या ठिकाणी स्लॅब गळतोय किंवा ज्या वर्ग खोल्या धोकादायक झालेल्या आहेत त्या वर्ग खोल्या दुरुस्त करण्यासाठी आपल्याला दोन लाख रुपये मंजूर झालेत आता साधारणपणे मेहर भाऊसाहेब या ठिकाणी तीन चार वर्ष सेवा करून ते दुसरीकडे बदली होऊन गेलेत म्हणजे अंदाजे माझ्या माहितीनुसार या शाळेला ह्या वर्ग स्लॅब दुरुस्तीसाठी दोन लाख मंजूर पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आहे आणि दरवर्षी पावसाळा आला की आम्हाला प्रशासनाकडून सांगितलं जातं की तुम्ही विद्यार्थ्यांना धोकादायक खोल्यामध्ये बसू नका जर काही त्याच्यामध्ये गंभीर जर काय हे झालं प्रसंग आढळ झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक आणि शिक्षकावर येईल म्हणून आम्ही दरवर्षी याचा आढावा घेतो की दरवर्षी सांगतो की या ठिकाणी आपल्याला या ठिकाणचा जो स्लॅप आहे तो दुरुस्त करून घ्यावा हो लागेल या स्लॅपला तो स्लॅब जर त्याचा चाल सोडलेली आहे त्यातून त्याचं जे सिमेंट असतं असं भेगा पडून ते खाली सहज पाणी पडून पडून पाणी जिरून त्या स्लॅपने त्याची चाल सोडलेली आहे एवढं सांगून की दरवर्षी फक्त तात्पुरतं कुणीतरी येतं ता आणि निधी मंजूर झालाय म्हणतं आणि आता आपण पुढच्या पाठवड्यातच काम करून टाकू असं म्हणतो किंवा महिन्याच्या तुमचं परंतु मी या शाळेमध्ये सर्व्हिस लागून आता जवळपास माझी बारा वर्ष होऊन गेली बारा वर्षामध्ये या शाळेसाठी शाळेला खरंच काय गरज आहे आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी सरकारी योजनेतून निधी खर्च करून शाळेची गरज भागवली असं होत नाही त्यामुळं या शाळेच्या ह्या स्लॅबला देखभाल दुरुस्तीला अजूनही निधी आलेला नाही आणि निधी येऊन सुद्धा खर्च झालेला आहे